राज्यघटनेमध्ये हिंदूंची जी व्याख्या केलेली आहे, हिंदू कोड बिल सादर करताना हिंदूंची जी व्याख्या केलेली आहे त्याच्यामध्ये पारशी, जैन आणि मुस्लिम हे तीन सोडून,
विनंती आहे, आपला हा होईल आणि आपण थांबूयात. मी विनंती करतो पूजनीय डॉक्टर विरूपाक्षजी शिवाचार्य यांना.
जय जय श्रीराम. दोनच मिनिट मी वेळ घेणार.
परंतु आपण मानवतावादी लोक म्हणजे इतरांवर सर्वांवर प्रेम करणारे लोक. भगवान बुद्ध ज्यावेळेस विपश्यना शिकवत होते, आजही सत्यनारायण गोयंकाजी यांच्या माध्यमातून सर्व जगामध्ये विपश्यना शिकवली जाते, तेव्हा त्या विपश्यनेच्या शेवटी एक दहा मिनिटाचा एक पार्ट असतो ज्याला मैत्री भावना म्हणतात. आणि या मैत्री भावनेमध्ये
आचरणाचा विचार येईल, जेव्हा आचरणाचा विचार येईल तेव्हा तेव्हा आम्ही स्वधर्माचं पालन करू, परंतु जेव्हा राष्ट्राचा विचार येईल तेव्हा आपल्याला हिंदुत्वाचा विचार मानावा लागणार आहे आणि हिंदू म्हणून सर्वांना एकत्र व्हावं लागणार आहे. परमेश्वराने परमेश्वराने कोणत्याही इष्टाने अशा पद्धतीचा भेद केलेला नाही. सर्वात महत्वाचा धर्म तो मानवता धर्म आहे आणि त्या मानवता धर्माला सर्वात पुरस्कृत करणारा जर कोणता धर्म असेल तर तो हिंदू धर्म म्हणून मानला जातो. आणि म्हणून आम्ही सर्व इथे हिंदू म्हणून आपण सर्व आलेलो आहोत, याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे.
बांगलादेशामध्ये आपल्या माता भगिनींवर होत असलेला अत्याचार सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला दिसला बंधूंनो. जेव्हा जेव्हा हिंदू एकत्र झाला त्याचे परिणाम आपण तेवीस नोव्हेंबरला बघितलेले आहेत. जेव्हा जेव्हा हिंदू एकत्र झाला त्याचे परिणाम दोन हजार चौदा ला आपण बघितलेले आहेत. हा केवळ एकाच विचारासाठी आपण एकत्र झालो होतो, परंतु आता आपल्याला हिंदुत्वासाठी एकत्र होणं गरजेचं आहे बंधूंनो. जेव्हा जेव्हा तुम्ही विचार करा, आता इथे जे आपण सर्वजण उपस्थित आहोत, एक व्यक्ती एक लाख व्यक्ती घडवू शकतो बंधूंनो. आज इथे आपण प्रतिकात्मक सर्व हिंदू एकत्र झालेलो आहोत. युनो सारखा देश, युनो सारखी संघटना, सत्तेचाळीस देशांचे प्रतिनिधी तिथे असतात. जेव्हा जेव्हा इतर अधर्मीयांवर, इतर अहिंदूंवर जेव्हा काही विषय येत असेल, त्यांचा विषय येत असेल, तेव्हा पन्नास पन्नास देश एकत्र येऊन ओरडतात आणि त्यांची दखल तो युनो घेतो. अरे मग आम्ही काय तुमचं घोडं मारलं का? हिंदूंवर विषय झाल्यावर तुम्ही का शांत राहता? हिंदूंचा जेव्हा मुद्दा येईल तेव्हा सगळ्यांनी घोड्याची पाळते लावून घ्यायची आणि बाजूला निघून जायचं. ही काय पद्धत आहे? म्हणजे आमचा काय कोणी वाली नाही का? अरे आमचा वाली तो परमेश्वर आहे. तो परमेश्वर सर्वांना पाहणारच आहे. परंतु भगवान श्रीकृष्ण जेव्हा स्वतःच्या श्रीमद भगवद्गीतेत सांगतात, यदा यदा हि धर्मस्य आणि संभवामी युगे युगे, भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तींनी गीता निरूपण करत असताना शस्त्र हातात फक्त एकदाच घेतलेले आहे बंधूंनो, परंतु बाकी सर्व लढाई, बाकी सर्व कार्य त्या अर्जुनांनाच करावं लागलेलं आहे. आज भगवान श्रीकृष्णांचे अर्जुन होण्याची पाळी आपल्या सर्वांवर आलेली बंधूंनो. आपण जर असं म्हणत बसलो भगवान श्रीकृष्ण चक्रवर्ती येतील आणि इस्कॉनचा जो संत आहेत आपले चिन्मय कृष्ण प्रभूजी त्यांना वाचवण्यासाठी तिथे जातील, अशी भावना जर हिंदू ठेवत असतील तर हे पूर्णपणे आपण गफलत करत आहोत बंधूंनो. परमेश्वराने आपल्याला निरूपण करत असताना सांगितलेलं आहे, तुम्ही स्वधर्माचं पालन करा, वेळ पडेल तेव्हा तुम्ही बासरी वाजून प्रेमाचंही प्रदर्शन करा, वेळ पडेल तेव्हा तुम्ही जेवण भोजन देऊन तुमचा धर्मही तुम्ही दाखवून द्या, परंतु वेळ पडल्यानंतर सुदर्शन चक्र हातात घ्यायलाही तुम्ही विसरू नका. हा संदेशही भगवान कृष्णांनी आपल्याला दिलेला आहे बंधूंनो. कोणताही संत, कोणताही धर्म आपल्याला कधीही कोणाला त्रास द्या असं म्हणत नाही, परंतु जेव्हा आपला समूळ विनश्यती हे ऐकल्याशिवाय आपण शांत बसून काही उपयोग होऊ शकत. त्यामुळं आजकाल आपण एक नारा पाहतो, एक है तो एक है तो.
बटेंगे तो कटेंगे. आता हा जो बटेंगे तो कटेंगे नारा दिलेला आहे, हा ज्याचा त्यांनी ज्याच्या त्याच्या दृष्टीने घेतलेला आहे. बंधूंनो, आपण बटेंगे तो कटेंगे नारा घेत असताना आपल्याला हा विचार करायचा आहे, आपण जातीपातीमध्ये बटेंगे तो आपण अहिंदूंनी आपल्यावर जेव्हा अन्याय अत्याचार केला असेल, आताही वर्तमानमध्ये करत आहे, तेव्हा तेव्हा त्यांनी कोणाचाही देवता कोणती मध्ये बघितलं नाही. तेहतीस करोड देवतांना आपण मानतोय, त्यांनी मध्ये बघितलं नाही तुमच्या मंदिरामध्ये मूर्ती कोणती आहे, तुमच्या घरामध्ये फोटो कोणता आहे, तुमच्या घरामध्ये ग्रंथ कोणता आहे, हे त्या शत्रूंनी बघितलेलं. त्यांनी फक्त बघितलं इथे फोटो आहे ना, हे प्रतिमा पूजन करतात ना, यांच्या घरामध्ये दैवत आहे ना, हे वर्षातले वेगवेगळे सण साजरे करतात ना, इथे भगवा आहे ना, हे जेव्हा बघितलं की त्यांनी त्याला मारायला सुरुवात केलेली बंधूंनो. म्हणून म्हणतात एक है तो सनातन हिंदू धर्मामध्ये आचरण करताना आपण जरी स्वधर्माचं पालन करूच, युनोने या गोष्टीकडे लक्ष द्यावं. हिंदू जो काही शांत असतो, शांतता प्रिय असतो, आपल्या भारताने कधीही कोणत्याही देशाला स्वतःहून लढाई केल्याचं आपण कधीच पाहिलेलं नाही. आपण त्या पक्षामधले नाहीच आहोत. पण जेव्हा जेव्हा भारताचा विषय येईल, मला काही जण म्हणले, परवा प्रेस कॉन्फरन्स होती तर मग आम्हाला सांगितली होती, आम्हाला सूचना आली, आम्ही तिथे पोहोचलो सेवेसाठी. आम्हाला सांगण्यात आलं, काही पत्रकार बंधूंनी आम्हाला विचारलं, प्रेसमध्ये नाही विचारलं, नंतर विचारलं, बाबा अंतर्गत जेव्हा विषय येतात तेव्हा तुम्ही लोक का बोलत नाहीत? आपल्या देशातही चालू आहे, म्हणजे तुम्ही काय एखाद्या पक्षाचा प्रचार करता का? आम्ही म्हणालो, आम्ही अंतर्गत विषय हाताळण्यासाठी योग्य त्या शक्तींना आम्ही तिथे बसवलेला आहे. ते आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते काम करतील, ते होईपर्यंत आपल्याला थोडा दमधीर ठेवावा लागणार आहे. पण याचा अर्थ असा अजिबात नाही की भारताच्या बाहेर असलेल्या हिंदूंचा विचार आम्ही करत नाही, असं अजिबात नाही. आम्ही वसुधैव कुटुंबकम या नियमाला फॉलो करणारे लोक आहोत. हे संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये जेवढे हिंदू आहेत ते सर्व आमचे भाई बांधव आहेत, असा आमचा विचार आहे. आणि म्हणून आम्ही इथे सर्व हिंदूंना एकत्रित करून आम्ही शासनाला विचारत नाही आहोत, आम्ही महाराष्ट्र शासनाला प्रश्न करत नाही आहोत, आम्ही भारताच्या केंद्र शासनाला प्रयत्न प्रश्न करत नाही आहोत. आमचा प्रश्न आहे त्या युनोला, अरे आता कुठे गेला तुमचा मानवाधिकार? आता कुठे गेली तुमची लोकशाही? आता कुठे गेला अल्पसंख्याकावर होणाऱ्या अन्यायावर तुम्ही बोलत होते? जेव्हा जेव्हा दुसऱ्या लोकांवर अत्याचार होतात तेव्हा तुम्ही तर मार सोशल मीडिया दणाणून सोडता. हिंदूंनी समजा कुठे जर काही घटना घडली त्याच्यामध्ये हिंदू कसा गोवल्या जाईल याच्यासाठी तुम्ही शर्थीचे प्रयत्न करतात.
वेगवेगळ्या माध्यमातून आता नवीन नवीन विषय येत आहेत बंधूंनो, त्यामध्ये वारंवार हिंदू समाजाला टार्गेट केला जात आहे.
भारत माता की जय. श्रीराम. सनातन धर्म की, सनातन हिंदू धर्म की. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. या ठिकाणी बांगलादेशामध्ये घडणाऱ्या हिंदूंवर, अल्पसंख्याकांवर होणारा अत्याचार, या अत्याचाराच्या विरोधामध्ये आणि अल्पसंख्याकांच्या समर्थनार्थ उपस्थित आपण सर्व हिंदूप्रेमी, धर्मप्रेमी आणि या ठिकाणी उपस्थित व्यासपीठवर जे सुदर्शन मुनी कपाटे, त्याचप्रमाणे पूजनीय भदंत सुदत्त बोधी, डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य, सुंदर गौरंग प्रभू, श्रीकांत जोगदंड, संतोष मद्रेवार, सागर शिंदे, सकल हिंदू बौद्ध जैन समाज, सर्व पत्रकार बंधू, media, print media, electronic media आणि पोलीस प्रशासन, सर्वांना मी या ठिकाणी या ठिकाणी अशा प्रकारे आणि आज आपल्याला सर्वांना एकत्रित येणं अतिशय गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. कारण जो बांगलादेश घडवण्याकरिताच आणि भारतीयांचे प्रयत्न आहेत. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ज्या बांगलादेशांवर अत्याचार झालेत, पाकिस्तानने अत्याचार केलेत, लाखो महिलांचे रेप झालेत, जवळ पस्तीस लाखाचा आकडा आहे, पस्तीस लाख महिलांवर त्यावेळेला पाकिस्तानियांनी रेप केले आणि बांगलादेशांवर झालेला अत्याचार सीमेला पोहोचलेला होता. अशा वेळेला स्वतंत्र देश करून देण्याचं काम या हिंदुस्थानाने केलेलं आहे. पण आज त्याच बांगलादेशामध्ये हिंदूंची मंदिरं तोडली जात आहेत, बुद्ध विहार तोडले जात आहेत, गुरुद्वार तोडले जात आहेत. अतिशय भयंकर अशा प्रकारची परिस्थिती. कोरोना काळामध्ये ज्या इस्कॉन मंदिरांनी यांना भोजन घातलं, हे तर मुळात भुक्कडच आहेत आणि भुक्कडच राहणार आहेत.
पण इस्कॉन मंदिरांनी त्यांना कोरोना काळात भोजन घातलं आणि भोजन घालणारं आज ते उलटले महाराज. कारण नसताना चिन्मय प्रभूंना ज्यांनी बंदिस्त केलं, नवे नवे आपले काही संत होते जे भारतात येत होते, त्यांच्याकडे विजा असताना देखील त्यांना धरलं, महिलांवर रेप केले. एका एका महिलावर वीस वीस तीस तीस लोकांनी रेप केल्याचे अनेक बातम्या समोर आल्यात. आताच एक बातमी आलेली आहे की एका मुलाला, एका माणसाला खिळे ठोकून मारलं महाराज. यांचा इतिहास आहे. या लोकांकडून आपण काय अपेक्षा करू शकतो? ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला जेलमध्ये घातलं, स्वतःच्या भावाचा शिर कापलं महाराज. दारा शिकोह हा औरंगजेबाचा सख्खा भाऊ होता. पण या दारा शिकोबद्दल एक माहिती सांगेल आपल्याला. हा जरी मुस्लिम होता तरी हिंदू आणि मुस्लिम समन्वय साधण्याचा प्रयत्न करणारा एक उपनिषदांचा, वेदाचा, शास्त्राचा अभ्यास करणारा एक अभ्यासक होता. आणि तो त्यावेळेला राजगादीवर बसणार होता आणि तो औरंगजेबाचा सख्खा भाऊ होता. कापलं महाराज. यांना सख्या बापाशी काही घेणं नाही, सख्या भावाशी काही घेणं नाही आहे. आणि म्हणून त्याकरता आपण पावलं उचलणं अतिशय महत्वाचं आहे. यांनी तर सुधारलं पाहिजे. आपण तर आदर्श करतो, आदर्श देतो अशा काही लोकांना, डॉक्टर अब्दुल कलाम सारख्यांना वंदन करतो आपण. ते मुसलमान होते, देशाचा राष्ट्रपती त्यांना बनवलं. सनातन हा कुठल्याही धर्माचा द्वेष कधी करीत नाही, परंतु आम्हाला निष्क्रिय बनवलं गेलं, आम्हाला हे शिकवलं गेलं कोणी एकात गा एका गालात मारे दुसऱ्या गाल पुढं करा. शास्त्र असं सांगत नाही. भगवान कृष्ण परमात्माने अर्जुनाला सांगितलं, अर्जुन उठ, तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय. ज्याला दोन्ही सैन्याच्या मध्ये रथ नेऊन उभा केला, सेन योर मध्ये रथम स्थापय मेच्युत यावदेता निरीक्षेहम योद्धु कामा नवसिदान. अर्जुन म्हणतो दोन्ही सैन्याच्या मध्ये माझा रथ नेऊन उभा करा. आणि द्रोणाचार्य भीष्माचार्यांना पाहिलं, कथम भीष्म संके द्रोणम च मधुसूदना इशिभी प्रतिवक्ष्यामि पूजार्हार वरिसूदना. हे सर्व पूजनीय आहेत, मी याला मारू शकत नाही. भगवान म्हणले अर्जुन उठ.
अशोचाननुशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गदा सुन गदा सुंश नानुशोचंती पंडिताः. तू पंडितासारखा बोलतो, पंडित नाही आहेस, नको तो विचार करतोयस. तुझ्या समोर द्रोणाचार्य गुरु असू द्या, भीष्माचार्य असू द्या, ते अन्यायाच्या बाजूने उभे आहेत आणि अन्यायाच्या बाजूने जो असेल त्याच्याशी लढणं हे तुझं कर्तव्य आहे. म्हणून तस्माद उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय. आमची संस्कृती आम्हाला हेच सांगते, सनातन संस्कृती आम्हाला हे सांगत नाही एका गालात मारे दुसऱ्या गाल पुढे करा. हे मूर्खपणाचे विचार आहेत. एकतर कोणी गालात का मारावी, त्यांनी गालात का मारावी हा प्रश्न आहे, आणि त्यांनी मारल्यानंतर आपण सहन का करावं हा दुसरा प्रश्न आहे. कोणी कोणाच्या गालात मारू नये. कोण्याही जीवाचा नघडो मत्सर वरम सर्वेश्वर पूजनाचे. भगवंताची खरी पूजा तर हीच आहे, कोणाचा मत्सर देखील करू नये, द्वेष करू नये. मा हिंसात सर्वभूतानी, कुठल्या जीवाची हिंसा कधीच करू नये. पण हिंसा कोणी करीत असेल तर ते सहन का करावी? एखादा मनुष्य अन्याय करीत असेल तर अन्याय करणारा मनुष्य जेवढा दोषी आहे तेवढा अन्याय सहन करणारा दोषी आहेत महाराज. आजपर्यंत आपण अन्याय सहन करीत आलो, हाच आपला मोठा दोष आहे. अन्याय करूच नये, पण अन्याय केलेला सहन देखील करू नये. आपल्या सर्वांना माहित आहे, त्यामध्ये जे आमचं वक्तव्य होतं याच उद्देश होतं. आणि बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवर अत्याचार, त्या अत्याचारावरच आम्ही बोलत होतो. आणि त्या अत्याचारावर बोलत असताना एक उदाहरण फक्त आम्ही सांगितलं, त्याचे भयंकर परिणाम तुम्ही पाहिले. हे नीच विचाराचे लोक रस्त्यावर आलेत, एकीकडे सांगतायत आमचा संविधानावर विश्वास आहे, हातामध्ये तिरंगा घेऊन आणि तुम्ही आंदोलन करतायत, पण संविधानावर जर तुमचा विश्वास आहे, न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे, तर मग जाळपोळ करण्याची काय आवश्यकता आहे? शिरतनशे जुदा नारा लावण्याची काय आवश्यकता आहे? विश्वास ठेवा ना संविधानावर. सोयीचं वाटेल तेव्हा संविधानाचं नाव काढायचं आणि जेव्हा क्रूरता करायची त्यावेळेला मात्र संविधान बाजूला ठेवायचं. आणि म्हणून आपण सावध असणं गरजेचं आहे. जातीमध्ये वाढता कामा नये. सर्व जाती पंथ हे आपले आहेत. जगामध्ये एकच धर्म आहे, सनातन धर्म आहे, बाकी काही पंथ आहेत. महाजनो येन गतोसी पंथः. कोणी एखादा महापुरुष ज्या मार्गाने चालतो त्या मार्गाला आदर्श समजून इतर लोक त्या मार्गाने चालतात, त्याला पंथ म्हणतात, धर्म म्हणत नाही.
धर्म तो आहे जो कोणी निर्माण केला नाही, जो कधी नष्ट होऊ शकत नाही. नित्य सर्वगतस्थाणुर अचलोयम सनातनः, जो नित्य आहे, सर्वगत आहे, अचल आहे, तो सनातन आहे आणि तो धर्म आहे. आणि मग हे अन्याय करणारे कोण आहे? हे अधर्मी आहेत. हे धर्मी असू शकत नाही, हे धर्मवान असू शकत नाही. याला धर्म कसं म्हणावं? जो दुसऱ्या अत्याचार करायला शिकवतो, एकीकडं मूर्तीपूजक कोणी असेल त्याला तुम्ही काफीर म्हणता आणि दुसरीकडं कब्रस्तान बनवून ताबाही घेता. कब्रस्तान म्हणजे काय? कबरीची पूजा करणं याचा अर्थ काय झाला? ती मूर्तीपूजाच झाली ना. मग तुम्ही इकडं काफिरांना मारतात, त्यांनाही मारा ना तुम्ही. कब्रस्तानची पूजा चालते तुम्हाला आणि मूर्तीची पूजा चालत नाही. फक्त कब्रस्तान कशा करता आहेत? ताबा घेण्याकरता. फार दुःखद घटना आहे. कानिफनाथ कानिफनाथांचं जे स्थान आहे मढी, त्याच्यावर सुद्धा या वक्फ बोर्डाने दावा ठोकलाय. आणखी महत्वाची गोष्ट, सप्तशृंगी माता, सप्तशृंगी मातेच्या मंदिरावर देखील दावा ठोकलाय. यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? आणि म्हणून सरकारला देखील आमची विनंती आहे, सरकारने अशा प्रकारे, आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही आहेत, पण कोणी अधर्म करीत असेल, अन्याय करीत असेल तर कठोर निर्णय सरकारने घेतला पाहिजे. आणि सरकार जर कठोर निर्णय घेऊ शकत नसेल तर हा समाज आणि आपलं पुढं आलं पाहिजे. आपण पाहिलं सर्व आणि त्याचा निर्णय तेवीस तारखेला आपण पाहिला. अजून हा सनातनी थोडा जागृत झाल्यावर एवढं दिसतंय, पूर्ण जर जागृत झालं तर संपूर्ण विश्वाला उलथा पालथा करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. अमेरिकेचा अध्यक्ष सुद्धा हिंदू निवडू शकतो, पण अशा प्रकारची वाट पाहू नये. सर्वांनी एकमेकाशी प्रेमानेच वागलं पाहिजे. प्रेम हे शब्दाच्या पलीकडे, अनिर्वचनीय प्रेम स्वरूपम. परंतु प्रेमाला जर कोणी तुडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला तुडवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे, हे लक्षात ठेवा.
तुकोबारायांचे एक उदाहरण आहेत. करता नव्हे नीट श्वानाचे हे पूस, कुत्र्याचं शेपूट सरळ होतच नसतं. बरं का, एका माणसाचा ऍक्सिडेंट झाला आणि खाली पायामध्ये हाडांचा चुरा झाला. डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागेल. हा डॉक्टर साहेब काही करा पण आमचा माझा पाय वाचवा. डॉक्टरांनी मी प्रयत्न करतो. डॉक्टरांनी दुसरं हाड टाकलं आणि त्याचा पाय वाचला. ऑपरेशन सक्सेस झालं. दोन वर्षानंतर डॉक्टरांची भेट झाली. डॉक्टरांनी विचारलं पाय कसा काय? म्हणजे डॉक्टर साहेब अगदी क्लिअर आहेत पण थोडा प्रॉब्लेम आहे. म्हणजे काय, झाड झुडूप दिसलं का थोडा झटका बसतो म्हणले. डॉक्टर म्हणजे तेवढा प्रॉब्लेम राहणारच आहे कारण ते कुत्र्याच्या पायाचं हाड आहे. हाडाने सुद्धा त्याचा गुण सोडला नाही. आणि म्हणून या जगामध्ये प्रत्येक काळामध्ये अशा प्रकारचे अन्याय आणि अत्याचार करणारे कुत्रे असतातच. त्यांना कंट्रोल करण्याचं काम वास्तविक सरकारचं आहे. आणि म्हणून आपण योग्य सरकार निवडून दिले. जो अत्याचार बांगलादेशावर होत आहेत, बांगलादेशामध्ये असणाऱ्या सनातनींवर, हिंदूंवर, बौद्धांवर होत आहेत, तो थांबला पाहिजे. सरकारने निर्णय घेतला पाहिजे आणि जलद निर्णय घेतला पाहिजे. कारण मंदिरं पाडले, प्रत्येक मनुष्याला आपापला भाव व्यक्त करण्याचे साधनं असतात, प्रत्येक धर्मामध्ये आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन करावं. प्रत्येकाची पूजा पद्धती वेगळी असू शकते, परंतु आम्ही म्हणून तेच तुम्हाला करावं लागेल अशा प्रकारे कोणी बळजबरी करीत असतील तर अशांवर आणि चांगल्या प्रकारे कारवाई झाली पाहिजे, हे सरकारला माझी विनंती आहे. आणि अत्याचार चालू आहेत. किती हिंदूंना मारलं महाराज, जाळलं. मेल्याच्या नंतर त्यांना हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार सुद्धा करू दिले नाहीत. मी तर आमच्या भारतवासियांना किंवा भारत सरकारला सांगेल, काही लोक म्हणतात आतंकवादाला धर्म नसतो. मग आतंकवादाला धर्म नसतो तर पेट्रोल टाकून पेटवून द्या ना मेल्यानंतर, कशा करता धर्म नसतो म्हणताय तुम्ही? जर धर्म नाही ना आतंकवादाला, मग तो मेल्यानंतर त्याच्या अंगावर पेट्रोल टाकून जागेवर पेटवून द्या. बघा कसा तिळपाप होतो या लोकांचा.
का अत्याचार सहन करायचे? आणि म्हणून बांगलादेशामध्ये जे घडतंय त्यांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. पण आपण सावध राहावं. आपण जर सावध राहिलं नाही, पुन्हा मी सांगेल, असेच जर तुम्ही जातीमध्ये वाटले जाल तर जी परिस्थिती बांगलादेशात निर्माण झाली ती आपल्याकडे का होणार नाही? म्हणून धर्माबद्दल, धर्माचं रक्षण करणे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. धर्माचं रक्षण आपण कराल तर धर्म आपलं रक्षण करेल. धर्मो रक्षति रक्षिताः. धर्म तर चांगलंच शिकवतो, मग या वाईट घटनेसमोर का येतात? येत असतील तर दंड करा. तुकाराम महाराज सांगतात, अन्यायाशी राजा न करिता दंड बहुत ते लंड पिळतील. राजा जर अन्यायाला दंड करीत नसेल तर अन्याय करणाऱ्याचा उत्साह वाढत असतो, अन्याय करणाऱ्याचं मनोबल वाढत असतं. अन्याय करण्याचं मनोबल तोडलं पाहिजे, अशी कठोर शिक्षा त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. म्हणून याकरता कायद्यामध्ये सुद्धा काही बदल करून आणि अन्याय करणाऱ्याला कठोर शिक्षा मिळाली पाहिजे, ही विनंती माझी सरकारला असेल. आणि बांगलादेशामध्ये पीडित असणारे जे हिंदू आहेत, पीडित असणारे संत आहेत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा मागं एक प्रकार घडला, पालघरला दोन साधूंना मारलं, व्हिडिओ आपण पाहिला असेल. ते साधू त्या पोलिसांकडे जायचे आणि पोलीस त्यांना समाजामध्ये ढकलत होते. काय केलं हो सरकारने? त्या साधूंना मारणाऱ्यांना शिक्षा झाली का? का झाली नाही? याचा अर्थ सरकारने सुद्धा या ठिकाणी सावध असलं पाहिजे. आम्ही तुम्हाला हक्काने निवडून दिलेलं आहे, आता बोलण्याचा आमचा हक्क आहे. हिंदू असतील, शीख असतील, बौद्ध असतील, अशांवर जर अत्याचार होत असेल तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे. कुठे जाणार ते? आणि म्हणून बांधव म्हणून आपण सर्वांनी त्यांना स्वीकारावं. आणि आज या ठिकाणी आपण सर्व या आक्रोश मोर्चाला उपस्थित झालात. मी या बांगलादेशामध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी एकत्रित येऊन अशाच प्रकारे बलशाली व्हावं, बलवान व्हावं की अन्याय करण्याची हिंमत होणार नाही, अशा प्रकारची आणि बलशक्ती आपल्यामध्ये भगवंताच्या कृपेने निर्माण हो, हेच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. धर्म की धर्म की अधर्म का नाश हो, अधर्म का प्राणियों में प्राणियों में विश्व का विश्व का सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, गो माता की, गो हत्या, गो हत्या.
भारत अखंड हो.